हॅलो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण Tense फक्त 7 रूल्समध्ये सांगणार आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ जेवढा कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी फायद्याचा आहे, तेवढा शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी पण फायद्याचा आहे. म्हणून आणि spoken englishसाठी पण फायद्याचा आहे. म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना कुणाला Tenseबद्दल परिपूर्ण माहिती हवी आहे, याच्या इतका छान व्हिडिओ होणार नाही. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, समोरचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना नातलगांना शेअर करायला पण विसरू नका. तर बघूया आपण असे कोणते 7 रूल आहेत की ज्या 7 रूलचा वापर करून आपल्याला हा सगळा Tense पाठ होणार आहे, माहिती होणार आहे. तर त्यातला मित्र पहिला जो रूल आहे ना, तर हा पहिला रूल आहे. जर तुम्हाला Tense शिकायचा असेल तर Tense शिकण्यासाठी तुम्हाला 3 प्रकारचे हेल्पिंग व्हर्ब माहिती असणं गरजेचं आहे. किती प्रकारचे हेल्पिंग व्हर्ब्स? 3 प्रकारचे. 3 प्रकारचे हेल्पिंग व्हर्ब्स. तर मग कोणते हेल्पिंग व्हर्ब्स आहेत तर ते बघूया आपण. तर बघा, कोणते हेल्पिंग व्हर्ब्स लर्न करणं गरजेचं आहे. तर हे हेल्पिंग व्हर्ब्स म्हणजे पहिल्यांदा आपल्याला टू बीचे हेल्पिंग व्हर्ब्स माहीत असणं गरजेचं आहे. There are 3 important helping verbs. त्यातला पहिला हेल्पिंग व्हर्ब आहे टू बी. आणि टू बीचा जो हेल्पिंग व्हर्ब आहे याच्यामध्ये 3 प्रकार आहेत टू बीच्या हेल्पिंग व्हर्बमध्ये. कोणकोणते बरं? तर बघा, हा पहिला आहे एम is R. हे एम is R तुम्हाला पाठ होणं गरजेचं आहे. एम is R पाठ होणं गरजेचं आहे. ओके, दुसरा आहे वॉज वेअर आणि तिसरा आहे शाल बी will be. यांचा मिनिंग पण माहीत असणं गरजेचं आहे, त्यांचा अर्थ पण माहीत असणं गरजेचं आहे. एम कधी वापरायचं, इज कधी वापरायचं, आर कधी वापरायचं, वाज कधी वापरायचं, वेअर कधी वापरायचं, शाल बी कधी वापरायचं आणि will be कधी वापरायचं. आता तुम्हाला माहीत असेल की हे जे एम is R आहे ना, हे वापरतात प्रेझेंट Tenseमध्ये. कोणत्या Tenseमध्ये वापरतात? प्रेझेंट Tenseमध्ये, लक्षात घ्या. आणि वाज वेअर कधी वापरतात? वाज वेअर वापरतात पास्ट Tenseमध्ये आणि हे वापरतात फ्युचर Tenseमध्ये. शाल बी आणि will be वापरतात फ्युचर Tenseमध्ये. हे एवढी माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. एम is R कधी वापरायचे, यांचे मिनिंग काय आहेत, तर हे लक्षात घ्या, हे माहीत असणं गरजेचं आहे आपल्याला. पुढे आपल्याला अजून काय माहीत असणं गरजेचं आहे? टू हॅवची रूपं माहीत असणं गरजेचं आहे. काय माहीत असणं गरजेचं आहे? टू हॅवची रूपं. तर मग टू हॅवची रूपं कोणकोणती आहेत? तर you know that these are to have present forms. हे टू हॅवचे प्रेझेंट फॉर्म आहेत.
हा टू हॅवचा पास्ट फॉर्म आहे आणि हे टू हॅवचे फ्युचर फॉर्म आहेत. आणि याच्यामध्ये हॅव आणि हॅज कधी वापरायचं? हॅव वापरतात प्लुरलसाठी, हॅज वापरतात सिंग्युलरसाठी. आणि हॅड हा भूतकाळामध्ये एकच असल्यामुळे सिंग्युलर सब्जेक्ट असेल किंवा प्लुरल सब्जेक्ट असेल तोच वापरतात, बरोबर आहे. तर मग हे दोन तर फार इम्पॉर्टंट आहेत हेल्पिंग वर्ब्स. हे दोन प्रकारचे, टू बीचे हेल्पिंग वर्ब्स आणि टू हॅवचे हेल्पिंग वर्ब्स. जर तुम्हाला टेन्स लर्न करायचं असेल मित्र, तर तुम्हाला या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. तुम्हाला आहेत का माहीत ह्या? नसतील तर लक्षपूर्वक ऐका, कुठेही मिस करू नका, थोडं पण मिस करू नका. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तिसरं कोणतं आहे, तर मित्र तिसरं आहे टू हॅवचे, तिसरे आहेत टू हॅवचे हेल्पिंग वर्ब्स. कोणते आहेत टू हॅवचे हेल्पिंग वर्ब्स? तर टू हॅवचे हेल्पिंग वर्ब्स आहेत वर्तमान काळामध्ये do, does आणि भूतकाळामध्ये डीड. एकूणच हे वर्तमान काळामध्ये हे आहेत तिघांचे मिळून, भूतकाळामध्ये हे आहेत तिघांचे मिळून आणि भविष्य काळामध्ये हे आहेत. डू डजचे भविष्य काळामध्ये नाहीत. टेन्स लर्न करण्यासाठी तुम्हाला हे तीन प्रकारचे हेल्पिंग वर्ब्स माहीत असणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट कळाली आता सगळ्यांना, हे पॅक करून ठेवा, डोक्यामध्ये फिट करून ठेवा. आता दुसरा रूल फार इम्पॉर्टंट आहे, तर बघूया कोणता रूल आहे की जो आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. सेकंड रूल is main व्हर्बचे 6 रूप असतात. तर तुम्हाला माहित आहेत का मित्र कोणती आहेत मेन व्हर्बची 6 रूपं? मेन व्हर्बची 6 रूपं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर कोणती आहेत मेन व्हर्बची 6 रूपं? तर बघा हे आहेत. तर यातलं पहिलं रूप हे आहे, सेकंड रूप हे आहे, थर्ड रूप हे आहे, चौथं रूप हे आहे, पाचवं रूप हे आहे आणि सहावं रूप हे आहे. हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे मेन व्हर्बची 6 रूपं. आणि मग कशी असतात 6 रूपं? तर हे बघा, हे मेन व्हर्बचं पहिलं रूप आहे टू गो, त्याला आपण इन्फिनिटिव्ह पण म्हणतो. टेन्स जर तुम्हाला शिकायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इत्थंभूत डिटेल यांच्याबद्दल तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत पाहिजेत. ओके, त्याला म्हणतात इन्फिनिटिव्ह, मूळ रूप म्हणतात याला. मूळ रूप काय म्हणतात? मूळ रूप म्हणतात. त्याला म्हणतात क्रियापदाचं पहिलं रूप. This is first form of the main verb. If you have to learn thoroughly tense, you must know that this is the first form of verb. This is the second form of verb. It is called also V2. त्याला काय म्हणतात परत? V2 पण म्हणतात. And this is the second third form of verb. त्याला म्हणतात V3.
काय म्हणतात त्याला? V3 म्हणतात. आणि हा चौथा रूप आहे, याला ING form पण म्हणतात. चौथ्या रूपाला काय म्हणतात? ING form. आणि शेवटचं जे आहे आपण V5 म्हणू, त्याला म्हणतात V5. V5 ला एस किंवा ES प्रत्यय लागतो. प्रत्येक क्रियापदाचे असे 6 रूप असतात. आणि जर मग तुम्हाला Tense लर्न करायचं असेल तर तुम्हाला असे 6 रूप माहीत असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला 6 रूप माहीत नसतील किंवा कमीत कमी तुम्हाला यातला V1, V2 आणि V3, V4 आणि V5 एवढे तरी माहीत पाहिजेत. ओके, तर ते आपल्याला सोपं जाणार आहे. आणि यांचे हे जे रूप आहेत ना, लक्षात ठेवणं फार सोपं आहे. शक्यतो काय होतं बघा, मी तुम्हाला उदाहरण सांगतो. आता हे जे प्ले आहे, प्ले हे आपण याला फर्स्ट फॉर्म म्हणूया. त्याचं जर तुम्हाला सेकंड फॉर्म जर मित्र हो करायचं असेल ना, तर होतं प्लेड. म्हणजे सेकंड फॉर्म करण्यासाठी ईडी लागतं. जर तुम्हाला याचं थर्ड फॉर्म करायचं असेल ना, तर त्याला पण ईडी लागतं. आणि जर याचं चौथं रूप करायचं असेल ना, तर त्याला लागतं ING. चौथ्या रूपाला काय लागतं? ING लागतं. आणि जर तुम्हाला पाचवं रूप करायचं असेल ना, तर त्याला लागतं यस. ओके, म्हणून आता तुम्हाला मला काय सांगायचंय, तर जर तुम्हाला दुसरं रूप, तिसरं रूप करण्यासाठी ईडी ईडी लागतात. काय लागतात? ईडी ईडी, दुसरं आणि तिसरं रूप. आणि चौथं रूप करण्यासाठी काय लागतं? ING लागतं. काय लागतं? ING. आणि पाचवं रूप करण्यासाठी यस लागतं किंवा कधी कधी ES लागतं. एवढ्या जरी गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तरी तुम्हाला क्रियापदाचे 6 रूप पाठ व्हायला सोपे जातात. समजतंय? सगळ्यांच्या लक्षात येतंय? आणि लक्षात ठेवा, हे माहीत असल्याशिवाय तुम्ही Tense लर्न करू शकत नाही. दोन रूल्स लक्षात आले सगळ्यांच्या. आता आपण बघूया पुढचा रूल कोणता आहे की जो आपल्याला समजणं गरजेचं आहे. ओके, तर मित्र Tense आता हा रूल नाही, परंतु तुम्हाला माहिती सांगतो की जर तुम्हाला मेन व्हर्ब, आता आपण काय बघितलं की जर तुम्हाला हेल्पिंग व्हर्ब, जर तुम्हाला हेल्पिंग व्हर्ब, जर हेल्पिंग व्हर्ब आणि मेन व्हर्ब आतापर्यंत बघितलं आपण. पहिल्या रूम मध्ये सांगितलं की 3 प्रकारचे हेल्पिंग व्हर्ब आहेत. काय बघितलं आपण? 3 प्रकारचे हेल्पिंग व्हर्ब. आणि मेन व्हर्ब किती प्रकारचे सांगितले? मेन व्हर्ब सांगितले 6 प्रकारचे. जर तुम्हाला हेल्पिंग व्हर्ब 3 प्रकारचे माहीत असतील आणि मेन व्हर्ब 6 प्रकारचे माहीत असतील तर तुमचा Tense पूर्ण झाला.
कस काय पूर्ण झाला? तर आता आपण पुढचे जे राहिलेत आपले 5 नियम, 5 नियमामध्ये आपण सगळा Tense कंप्लीट करणार आहोत. पहिले जे 2 रूल होते हे हेल्पिंग व्हर्ब बद्दलचा पहिला होता आणि दुसरा होता मेन व्हर्ब बद्दलचा. आता आपण बघणार आहोत पुढचे कोणते रूल आहेत ते बघूया. आता तिसरा जो रूल आहे मित्रो, तो तिसरा रूल आहे, तुम्हाला माहित आहे टेन्सचे 4 प्रकार पडतात, <coughs> Simple tense, continuous tense, perfect tense अशा प्रकारे. तर आता याचा सिंपल Tense जो आहे ना, तर सिंपल Tense जर तुम्हाला करायचा असेल, सिंपल प्रेझेंट Tense आहे, सिंपल पास्ट Tense आहे, जर तुम्हाला सिंपल Tense जर करायचं असेल, ओके, तर मग काय माहित असणं गरजेचं आहे, तर क्रियापदाचं पहिलं रूप. ओके, क्रियापदाचं आता तुम्हाला आपण आतापर्यंत आपण जे बघितलेत की टू डूचं हेल्पिंग व्हर्ब आणि त्याला जर V1 लागलं, म्हणजे टू डूचं हेल्पिंग व्हर्ब आणि V1 लागलं तर मग सब्जेक्ट प्लस V1 असं सूत्र होतं आणि हा Tense असतो सिंपल प्रेझेंट. कोणता Tense होतो हा? सिंपल प्रेझेंट Tense होतो. ओके, हा तिसरा रूल फार इम्पॉर्टंट आहे. आणि हा तिसरा रूल कशाबद्दल आहे? टू डूचा यूज किंवा V1 आणि V2 चा यूज. हे तुम्हाला जर कळालं तर तुमचं सिंपल Tense क्लिअर झालं. ओके, बरं, जर डज असेल हेल्पिंग व्हर्ब आणि त्याच्यासोबत V1 आलं, डज प्लस V1 होतो V5. मग जर एखाद्या वाक्यामध्ये सब्जेक्ट प्लस V5 असेल तर कोणता Tense होईल? हाच Tense होणार आहे. कोणता? Simple present tense. लक्षात येत आहे? Simple present tense. Okay, बरं, एखाद्या वाक्यामध्ये हेल्पिंग व्हर्ब जर डीड आलं आणि क्रियापदाचं पहिलं रूप आलं तर दोघांचं मिळून होतं V2 होतं, आणि सब्जेक्ट प्लस जर V2 आलं तर हा Tense होतो simple past tense. Simple past tense म्हणजे या एका नियमाने टू डूचे हेल्पिंग व्हर्ब प्लस मेन व्हर्बचं पहिलं किंवा दुसरं रूप किंवा पाचवं रूप याच्यामुळे तुम्ही सगळा सिंपल प्रेझेंट Tense आणि सिंपल पास्ट Tense कंप्लीट करू शकतो. हा नियम पण फार इम्पॉर्टंट आहे, लक्षात आपण ठेवला पाहिजे. ओके, आता पुढचा नियम बघूया आपण. पुढचा कोणता चौथा नियम आहे? चौथा नियम बघा, काय चौथा नियम सांगतोय की जर एखाद्या वाक्यामध्ये सब्जेक्ट असेल आणि त्याच्यानंतर जर शाल असेल किंवा विल असेल आणि तर त्याच्यानंतर जर क्रियापदाचं पहिलं रूप जर आलं तर तो कोणता Tense असतो? याला कोणता Tense म्हणतो आपण? तर मित्र, हा असतो सिंपल फ्युचर Tense.
एखाद्या कोणत्याही वाक्यामध्ये शाल आलं आणि विल आलं, त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप जर आलं तर तो असतो सिंपल फ्युचर Tense. तर हा चौथा नियम आहे. ओके, आता आपले सिंपल Tense कंप्लीट झाले. ठीक आहे, म्हणजे चार नियमामध्ये आपण जवळपास बरंच Tense कंप्लीट केलेलं आहे. आता आपण पुढचा नियम बघूया. झाले तीन आपले फक्त नियम राहिले, तीन नियम मध्ये आपलं सगळं Tense क्लिअर होत आहे. ओके, आता आपण पुढचा बघूया नियम काय आहे. ओके, पाचव्या नंबरचा, 5 नंबरचा नियम काय आहे मित्र? तर 5 नंबरचा नियम आहे कंटिन्युअस Tense मध्ये टू बी ची रूप आणि क्रियापदाचं चौथं रूप वापरतात. लक्ष द्या, हा एक नियम फार इम्पॉर्टंट आहे, फार महत्वाचा रूल आहे. कंटिन्युअस Tense तुमचं याच्यावर क्लिअर होणार आहे. आता बघा, याच्यामध्ये तुमचं कंटिन्युअस Tense पूर्ण क्लिअर होत आहे. कसं? नीट बघा, एम is R आहे, हे तुम्हाला माहिती आहे. एम is R आपण सुरुवातीला बघितलं की एम is R हे टू बीचं वर्तमान काळी रूप आहे. ओके, बरं, जर एम is R नंतर क्रियापदाचं जर चौथं रूप आलं, एम is R नंतर जर क्रियापदाचं चौथं रूप आलं तर हा होतो कंटिन्युअस. काय होतो? कंटिन्युअस प्रेझेंट होतो, कंटिन्युअस प्रेझेंट Tense होतो. बरं, वाज वेर आलं तर काय होईल आणि चौथं रूप आलं तर तेच होईल कंटिन्युअस पास्ट Tense. ठीक आहे, काय होईल? Continuous past tense. आणि मित्र, जर शाल बी आणि will be सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे हे हेल्पिंग व्हर्ब आहेत आणि हे मेन व्हर्ब आहेत. जर शॅल बी आणि will be helping verb आलं आणि क्रियापदाचं चौथं रूप जर आलं तर हा काय होईल? कंटिन्युअस फ्युचर Tense होईल. काय होईल? Continuous future tense. Clear झालं? कंटिन्युअस Tense तुमचा या स्ट्रक्चरमध्ये पूर्ण क्लिअर होतोय एका रूल मध्ये. आता आपण बघूया 6 नंबरचा रूल काय आहे. 6 नंबरचा रूल बघा. ओके, 6 नंबरचा रूल काय सांगतो की जर परफेक्ट Tense मध्ये टू हॅवचं सहाय्यकारी क्रियापद आणि क्रियापदाचं मेन व्हर्बचं तिसरं रूप आलं, म्हणजे याच्यामध्ये नीट बघा. ओके, टू हॅवचं सहाय्यकारी क्रियापद, सहाय्यकारी क्रियापद कोणतं पाहिजे? टू हॅवचं. आपण सुरुवातीला बघितले टू हॅवचे 5 सहाय्यकारी क्रियापद आणि मुख्य क्रियापद कोणतं रूप असलं पाहिजे? क्रियापदाचं तिसरं रूप हे मुख्य क्रियापद असलं पाहिजे. जर हे दोघं आले, सुरुवातीला टू हॅवचं सहाय्यकारी क्रियापद आलं आणि मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप जर आलं तर कशा पद्धतीने Tense होतो बघूया. आता या ठिकाणी बघा तुम्ही, इथं वर्तमान काळात आहेत हे हॅव आणि हॅज, यांच्यानंतर जर क्रियापदाचं तिसरं रूप आलं तर हा Tense कोणता होईल? हा प्रेझेंट Tense आहे. आणि तिसरं रूप म्हणजेच परफेक्ट प्रेझेंट. कोणता Tense होईल? Perfect present. लक्षात येत आहे? थोड्याशा ट्रिक आहेत, ह्या जर ट्रिक तुम्ही समजून घेतल्या आणि यांच्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर मित्र Tense समजायला फार सोपं जाणार आहे. ठीक आहे, आता आपण दुसरं एक एक्झाम्पल बघूया. हॅड. हॅड तुम्हाला माहित आहे की भूतकाळामध्ये वापरतो आपण. हॅड कशामध्ये वापरतो? भूतकाळामध्ये. टू हॅवचं भूतकाळी रूप आहे आणि क्रियापदाचं तिसरं रूप आलं तर हा कोणता Tense झाला? परफेक्ट पास्ट झाला. कोणता झाला? Perfect past. And if you are using shall have and will have, because this is future form of continue to have, this is future form. त्यानंतर जर V3 आलं तर हा परफेक्ट फ्युचर होतो, परफेक्ट फ्युचर होतो. तर अशा पद्धतीने हा सहावा नियम पण आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. आणि आता आपण बघूया शेवटचा नियम. ओके, आपण जवळपास 9 Tense आतापर्यंत बघितलेत. सिंपल, कंटिन्युअस आणि परफेक्ट, त्यांच्यासोबत कोणकोणते हेल्पिंग वर्ब वापरायचे आणि कोणकोणते मेन वर्ब वापरायचे ते पण बघितले. आता शेवटचा जो Tense आहे ना, तर शेवटचा Tense आहे मित्र perfect continuous tense, perfect continuous tense. Okay, तर हा Tense जर तुम्हाला लक्षात ठेवायचा असेल तर एक ट्रिक आहे, ती ट्रिक आपण लक्षात घेणं गरजेची. काय ट्रिक आहे बघा, तर मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी ती ट्रिक कोणती आहे. ओके, तर बघा या Tense मध्ये सहाय्यकारी क्रियापद असतात टू हॅवची. सहाय्यकारी क्रियापद कोणती असतात? टू हॅवची. वर्तमान काळी असल्यामुळे have has, भूतकाळ असेल तर हॅड आणि भविष्यकाळ असेल तर शॅल have, will have. आणि मेन वर्ब कोणतं असतं? मेन वर्ब असतं V4. Main verb असतं V4. Main verb असतं V4 तिन्ही Tense मध्ये. हा तुम्हाला माहित आहे परफेक्ट कंटिन्युअस हा प्रेझेंट Tense आहे. याला प्रेझेंट का म्हणायचं? Because these are the present forms. हा पास्ट Tense आहे, याला पास्ट का म्हणायचं? Because this is past form. आणि हा फ्युचर Tense, याला फ्युचर Tense का म्हणायचं? Because this is future form. म्हणजे टू हॅवचे सहाय्यकारी क्रियापद आणि मुख्य क्रियापदाचं चौथं रूप हे जर झालं की झाला Tense perfect continuous tense. आणि त्याच्यामध्ये काय येतो? हा बीन येतो. Been is must in this tense, these tenses been is must. Been शिवाय तुम्हाला हा Tense करता येणार नाही. ठीक आहे, म्हणजे बीन का आलं तर हा दोन टेन्सचा ब्लेंड आहे. Have plus V3 plus to be plus V4 असा दोन टेन्सचा ब्लेंड असल्यामुळे इथं आपल्याला बीन वापरावं लागतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी 12 Tense 7 रूलचा नियम करून सांगितलेला आहे. मित्र, आता सगळ्यांचं कन्क्लुजन आपण या शेवटच्या स्लाइडमध्ये बघूया. या स्लाइडचा तुम्ही एक ट्रिक बघूया की सगळा Tense तुम्हाला या ट्रिकमध्ये आलेला आहे. काय आहे याच्यामध्ये तर बघूया या शेवटच्या स्लाइडमध्ये काय आहे. ओके, तर या ठिकाणी बघा, जर तुम्हाला सिंपल Tense जर लक्षात ठेवायचा असेल तर सहाय्यकारी क्रियापद कोणते असेल? टू डूचे असतील. कोणते असतील? टू डूचे. म्हणजे वर्तमान काळ असेल तर do does असेल, डू किंवा डज. ओके, आणि V1 असेल किंवा V5 असेल, हा झाला प्रेझेंट Tense. Did असेल, त्याच्यानंतर V1 असेल तर हा झाला पास्ट Tense. आणि शाल will आणि V1 असेल तर हा झाला सिंपल फ्युचर Tense. या ट्रिक लक्षात ठेवा. या ट्रिक लक्षात ठेवल्यानं तर Tense आपला पाठ होतो. ओके, आणि कंटिन्युअस Tense लक्षात कसा ठेवायचा तर कंटिन्युअस Tense मध्ये टू बी चे सहाय्यकारी क्रियापद आणि मुख्य क्रियापदाचं चौथं रूप, अशा पद्धतीने तुम्ही कंटिन्युअस Tense पूर्ण लक्षात ठेवू शकता. मग तुम्हाला टू बी चे सहाय्यकारी क्रियापद आता वर्तमान काळातले पाठ झालेत. ॲम is R वर्तमान काळ असेल, वाज वेअर भूतकाळ असेल, शाल बी will be भविष्यकाळ असेल तर ही ट्रिक लक्षात ठेवा. आणि जर परफेक्ट Tense तुम्हाला लक्षात ठेवायचा असेल मित्र तर हेल्पिंग वर्ब घ्यायचे टू हॅवचे आणि मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप. मग वर्तमान काळामध्ये have has घ्या, भूतकाळामध्ये हॅड घ्या, भविष्य काळामध्ये शाल have will have घ्या. आणि जर परफेक्ट कंटिन्युअस Tense तुमच्या लक्षात ठेवायचा असेल, परफेक्ट कंटिन्युअसची जी ट्रिक आहे, हेल्पिंग वर्ब आहे टू हॅवचे आणि बीन घ्यावं लागेल आणि क्रियापदाचं चौथं रूप घ्यावं लागेल. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण Tense फक्त 7 रूलचा वापर करून या ठिकाणी समजून घेतलेला आहे, लर्न केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि कॉमेंट करायला पण विसरू नका. मित्रांनो, आपला spoken Englishचा पण क्लास आहे. जर तुम्हाला क्लास जॉईन करायचा असेल तर तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली लिंक आहे, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपला spoken Englishचा कोर्स पण जॉईन करू शकता. धन्यवाद, thank you.